गंगाखेड तालुक्यातील शालेय क्रीडा स्पर्धा वारंवार बंद पडत असल्याची केली तक्रार. गंगाखेड तालुक्यातील शालेय क्रीडा स्पर्धा सुरळीत चालू असताना गंगाखेड येथील एक शिक्षक वैयक्तिक वादामुळे क्रीडा स्पर्धा सुविधात नाहीत, मैदान बरोबर नाही असे काही कारणे देत आमच्यावर दबाव टाकून स्पर्धा घेऊ नका असे म्हणत आहे. आम्ही सर्व खेळाडू खेळण्यासाठी तयार आहोत, परंतु त्यांच्यासोबत कोणताही शिक्षक खेळाडू क्रीडा स्पर्धावर बहिष्कार म्हणून सोबत नाही. तालुका स्पर्धेसाठी संयोजकांनी पाणीजार, बॅनर, कॉक, नेट, कॅरम इत्यादी कोणतीही कमतरता नव्हती, तरी पण स्पर्धा बंद पडल्या. विलास राठोड यांनी योग्य नियोजन केलं असून त्यांच्यासोबत सर्व क्रीडा शिक्षक सोबत आहेत. तसेच मागील दहा वर्षापासून धनराज मुंडे हे शालेय स्पर्धा घेत असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विद्यार्थी जिल्हा, विभाग, राज्य पातळीवर पोहोचलेत. त्यांची सर्व पात्रता पाहून सर्व शिक्षक त्यांना स्पर्धांचे पंच म्हणून निवड करतात असे निवेदन दिले असून या निवेदनावर अनेक शिक्षक आणि खेळाडूंनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत. प्रतिनिधी अनिल साळवे, गंगाखेड, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.